टक्केवारी व भागीदारीत कामे करून हजारो कोटींची माया गोळा करणाऱ्या आमदार आबिटकर बंधूंच्या विकासाची गाथा काय आहे हे सर्वांना माहीत आहे. प्रत्येक कामात कमिशन खाणाऱ्या आमदार आबिटकर यांनी स्वकर्तृत्व तपासावे. खिळ्यामुळ्यातून कमिशन घेऊन पोसलो आहोत असा आरोप करून ते आमची नाहक बदनामी करीत आहेत, त्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो, असा घणाघात बिद्री कारखान्याचे अध्यक्ष व माजी आमदार के. पी. पाटील यांनी केला.
खिळ्यामोळ्यातून कमिशन खाऊन आम्ही जोपासलोय असा आरोप आहे. खरं म्हणजे त्या आमदारांना हे कळलं पाहिजे की महाराष्ट्रात अव्वल दर्जाचा कारखाना म्हणून बिद्रीचा नावलौकिक आहे. सर्वात जास्त दर देणारा कारखाना म्हणून माहीर आहे. वेळेवर कामगारांचे पगार, बोनस, वेळच्या वेळी सभासदांची देणी, तोडणी वाहतूकदारांची देणी देणारा कारखाना म्हणून प्रसिद्ध पावलेला आहे. असं असताना केवळ गेल्या निवडणुकीतलं अपयश जिव्हारी लागल्यामुळं नाहक बदनाम करतायत. खरं म्हणजे ज्यांचं आयुष्य खऱ्या अर्थानं या कमिशनमध्ये गद्दारीनं काळवंडलेलं सगळं व्यक्तिमत्व असताना लोकांच्यावर, आमच्यासारख्यांच्यावर जे खोटे आरोप करतात त्याचा मी निषेध करतो.
कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर जी कारवाई झाली ती आमदार आबिटकर यांच्यामुळे झाली आहे. त्याबरोबर कारखाना बंद राहावा म्हणून मॉलॅसिस उत्पादन, साठवणूक व विक्री याला बंदीही घालण्यात आली आहे. सत्तेचा वापर करून ते त्यांचेच कटकारस्थान आहे. त्यामुळे सभासदांनी 4 तालुक्यात मोर्चे काढून निषेध केला आहे. आता कारखान्याबद्दल सहानुभूती दाखवत आहेत. बंदी तुम्हीच घातली आहे. हिंमत असेल तर येत्या 48 तासात ही बंदी उठवून दाखवावी, असे आवाहन करताना ते म्हणाले.
झालेली जी कारवाई आहे त्या कारवाईच्या बाबतीमध्ये आबिटकर सांगतायत की माझा त्याच्याशी संबंध नाही. मी ठामपणे अति आत्मविश्वासानं सांगू इच्छितो की केवळ आणि केवळ आबिटकरांच्या या हालचालीनं, कारवाईनं शासन प्रशासनाला हाताशी धरून या कारखान्याची पुढच्या वर्षीचा गाळप हंगाम हा बंद राहील अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं त्यांनी मोलॅसिस उत्पादन, साठवणूक, विक्री या सर्वावरती बंदी आदेश लागू केलेला आहे.
या सगळ्याचा परिणाम म्हणून निश्चितपणे साखर कारखान्याच्या आर्थिक घडीवर होणार आहे आणि म्हणूनच चार तालुक्यातल्या तमाम ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यावर अवलंबून असणारे लक्षावधी कुटुंब, त्यातले प्रतिनिधींनी उत्स्फूर्तपणे आमदारांचा निषेधच करण्यासाठी निषेध मोर्चे शासनाच्या तहसील कार्यालयावर तसंच राज्य शुल्क उत्पादन विभागाच्या कार्यालयावर काढलेले आहेत. खरं म्हणजे ही उत्स्फूर्त तीव्र नाराजी सभासदांच्यातनं व्यक्त झालेली आहे आणि ते सावरण्यासाठी आता म्हणतायत की आम्ही प्रयत्न करू. आता तुम्ही प्रयत्न करून ती बंदी घातलेली तुम्हीच आहे, तुम्हाला उठवायला कुणी अडवलेलं नाही. तुमच्यात हिंमत असेल तर अवघ्या 48 तासाच्या आत ही बंदी तुम्ही उठवून दाखवावी, असं जाहीर आव्हान मी त्यांना देऊ इच्छितो.
यावेळी कारखान्याचे संचालक व अधिकारी उपस्थित होते.